अठ्ठावन्न मोर्चे काढले. कुठं साधं कोणाकडे डोळे वर करून सुद्धा या समाजानं बघितलं, तशी त्या समाजाची शक्ती आहे, ताकद आहे. कुठं साधं कोणाला खरचटलं सुद्धा नाही सगळ्या मोर्चामध्ये. जर करायचं असतं ना मराठा समाजाला, तर या महाराष्ट्रातल्या जे जे कोणी शक्ती अशा पद्धतीने विरोध करते त्यांना नीट करायला फार वेळ लागत नाही. परंतु मराठा समाजाने शांततेच्या मार्गाने सगळं आंदोलन मागच्या कित्येक वर्षांना चालवलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही चालवेल. न्याय मिळवण्यासाठी मराठा समाज प्रयत्न करेल, असं एकंदर मराठा समाजाची भूमिका आहे. भुजबळांना एकट्यांना धमकी द्यायची गरज काय पडली? कारण जे सगळं होईल वैधानिक मार्गाने होणार, त्यामुळे धमक्या देऊन, विरोध करून किंवा पाठिंबा करून काही होणार नाही. जे काय होईल वैधानिक मार्गाने सगळ्या गोष्टी होणार आहे.
काही दिवसांपूर्वी राऊतांनी
सर, जुन्या पेन्शनच्या संघटनेवरती, जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावर अद्याप तोडगा निघाला नाही. आजपासून सरकारी कर्मचारी संपावर जात आहेत.
हिंदी में कर लेने मेरे को.
ते निघेल, त्याच्यासाठी निघालं पाहिजे असा आग्रह आहे. आता केंद्राचं धोरण वेगळं, राज्याचं धोरण वेगळं.
दानवे साहेब, काही दिवसा काही दिवसां काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी आरोग्य यंत्रणेवर ताफेरे ओढले होते.
सर सर हिंदी में हिंदी में बताइए सर. भुजबल, अरे रुको ना यार, एक मिनट, अरे एक हो गया ना यार.
त्याच्यानंतर विधान भवनाच्या बाहेर एक आज बॅनर लागलेला आहे, एक सामान्य रुग्णाची किडनी तस्करी संदर्भात.
किडनी तस्करी जे लोकशाहीने उघड केलेलं होतं, त्यावरतून एकंदरीत आज प्रश्न उपस्थित केला की नेमकी काय कारवाई झालेली आहे?
नाही, सरकार असं काही कारवाई करतच नाही. या सरकारला खरोखरच जनतेची किडनी काढून घ्यायची काय अशा प्रकारची स्थिती आहे. आता सरकारकडून कोणावर कारवाई बिलकुल
तानाजी सावंतांच्या आरोग्य
ए रुक ना भाई, हिंदी में करने देना भाई. हाँ, सर हिंदी में जानना चाहेंगे, भुजबल ने कल कहा है कि उनको थ्रेट है, लाइफ थ्रेट को लेकर, जिस तरह से लगातार.
बिल्कुल ये सब गलत बात है. भुजबल जो खुद का महत्व बढ़ाने के लिए सब बातें कर रहे हैं, समाज में बहुत ओबीसी के मसीहा बताने का प्रयास कर रहे हैं, लेकिन कोई ओबीसी के खिलाफ भी नहीं है. कोई मराठा समाज थोड़ी कहता है कि ओबीसी के खिलाफ है. हम जो कोई मराठा समाज में आंदोलन हो रहा है, सब कोई ऐसा कोई ओबीसी के खिलाफ तो रहने का सवाल नहीं आता, क्योंकि हम सब भाई भाई है. मराठा समाज अगर कोई करना चाहता था हिंसा, तो मराठा समाज ने अट्ठावन मोर्चे लाखों लोगों के निकाले, लेकिन कहीं थोड़ा भी मराठा समाज ने कभी आग भी उठा था किसके तरफ देखा नहीं. वैसे देखा जाए तो मराठा समाज में वो शक्ति है, ताकत है, लेकिन मराठा समाज हिंसा पे विश्वास नहीं रखता.
सर, जरांगे पाटिल ने कहा है कि भुजबल भुजबल से सरकार डरती है, इसकी वजह से इस तरह की भाषा का प्रयोग किया जा रहा है.
हो सकता है, हो सकता है, क्योंकि भुजबल सरकार के कैबिनेट जिम्मेदार मिनिस्टर होकर भी ऐसी बात करती है, तो सरकार के जो मिनिस्टर, जो कैबिनेट में डिसीजन होता है उसके खिलाफ भुजबल बात करते हो, तो सी एम साहब ने उस पर कार्रवाई करना चाहिए.
कुमार, इतके नाही.
अठ्ठावन्न मोर्चे काढले. कुठं साधं कोणाकडे डोळे वर करून सुद्धा या समाजानं बघितलं, तशी त्या समाजाची शक्ती आहे, ताकद आहे.
कुठं साधं कोणाला खरचटलं सुद्धा नाही सगळ्या मोर्चामध्ये. जर करायचं असतं ना मराठा समाजाला, तर या महाराष्ट्रातल्या जे जे कोणी शक्ती अशा पद्धतीने विरोध करते त्यांना नीट करायला फार वेळ लागत नाही. परंतु मराठा समाजाने शांततेच्या मार्गाने सगळं आंदोलन मागच्या कित्येक वर्षांना चालवलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही चालवेल. न्याय मिळवण्यासाठी मराठा समाज प्रयत्न करेल, असं एकंदर मराठा समाजाची भूमिका आहे. भुजबळांना एकट्यांना धमकी द्यायची गरज काय पडली? कारण जे सगळं होईल वैधानिक मार्गाने होणार, त्यामुळे धमक्या देऊन, विरोध करून किंवा पाठिंबा करून काही होणार नाही. जे काय होईल वैधानिक मार्गाने सगळ्या गोष्टी होणार आहे.
काही दिवसांपूर्वी राऊतांनी
सर, जुन्या पेन्शनच्या संघटनेवरती, जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावर अद्याप तोडगा निघाला नाही. आजपासून सरकारी कर्मचारी संपावर जात आहेत.
एक कर ले, हिंदी में कर लेने मेरे को.
ते निघेल, त्याच्यासाठी निघालं पाहिजे असा आग्रह आहे. आता केंद्राचं धोरण वेगळं, राज्याचं धोरण वेगळं.
दानवे साहेब, काही दिवसा काही दिवसां काही दिवसांपूर्वी अं, संजय राऊतांनी आरोग्य यंत्रणेवर ताशेरे ओढले होते.
सर सर हिंदी में हिंदी में बताइए सर. भुजबल, अरे रुको ना यार एक मिनट, अरे एक हो गया ना यार.
त्याच्यानंतर विधान भवनाच्या बाहेर एक आज बॅनर लागलेला आहे, एक सामान्य रुग्णाची अं, किडनी तस्करी संदर्भात.
किडनी तस्करी जे लोकशाहीने उघड केलेलं होतं, त्यावरतून एकंदरीत आज प्रश्न उपस्थित केला की नेमकी काय कारवाई झालेली आहे?
नाही, सरकार असं काही कारवाई करतच नाही. या सरकारला खरोखरच जनतेची किडनी काढून घ्यायची काय अशा प्रकारची स्थिती आहे. आता सरकारकडून कोणावर कारवाई होईल?
तानाजी.